मुख्यमंत्री शिंदे आज पंढरपूर दौऱ्यावर, वारीच्या नियोजनाचा आढावा घेणार, पालख्या पंढरीच्या वेशीवर. वीस जुलैपासून मनोज जरांगे पुन्हा उपोषणाला बसणार, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीवर ठाम, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडण्याचाही इशारा. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि प्रकाश शेंडगे यांची आज सांगलीमध्ये पत्रकार परिषद, सगळे सोयरे अध्यादेश काढल्यास मुंबई जाम करण्याचा हाकेंचा इशारा. आजपासून काँग्रेसचं मिशन मुंबई, सकाळी दहा वाजल्यापासून प्रचाराला सुरुवात, निवडणुकीसाठी कंबर कसली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आज बारामतीत भव्य मेळावा, पवार विरुद्ध पवार सामना पुन्हा बघायला मिळण्याची शक्यता. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर रॅली दरम्यान गोळीबार, दोन्ही हल्लेखोरांना जागीच ठार केलं, हल्ल्यात ट्रम्प जखमी झाल्याचीही माहिती. संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वात विशाळगड मुक्ती आंदोलन, अतिक्रमण आणि संवर्धनाच्या मुद्द्यावरून राजे आक्रमक, तुळजाभवानीचे दर्शन घेऊन विशाळगडला रवाना होणार. मुंबईसह कोकणात मुसळधार पाऊस सुरूच, नद्या नाले ओढे तुडुंब भरले, कोकणात अनेक गावांना पुराचा फटका. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक, काही गाड्या रद्द, काही गाड्या उशिरानं धावणार, वेळापत्रक पाहून प्रवास करण्याचं रेल्वेचं आवाहन. उद्योगपती मुकेश अंबानींचा मुलगा अनंत अंबानींचा पार पडला शाही विवाह सोहळा, पंतप्रधान मोदींसह जगभरातील दिग्गजांची सोहळ्याला उपस्थिती. उत्तर भारतात कोळशाचा तुटवडा, कोळशाच्या टंचाईमुळे वीज निर्मितीला बाधा, लवकरात लवकर उपाययोजना करण्याची आवश्यकता. उत्तर प्रदेशातील बलमापूर येथे संततधार सुरू, जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण, शाळाही गेल्या पाण्याखाली. गुजरातच्या वलसाडमध्ये मुसळधार, पावसामुळे शहरातील सखल भागात साचलं पाणी. एमटीएनएलचे कामकाज बीएसएनएलकडे सोपवण्याचा सरकारचा विचार, महिन्याभरात निर्णय होण्याची शक्यता, त्यामुळे विलिनीकरण सध्या तरी संभव नाही. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन आणि त्यांची पत्नी कल्पना सोरेन दिल्ली दौऱ्यावर, दौऱ्यादरम्यान केजरीवाल कुटुंब कुटुंबियांची घेतली भेट, दिल्लीतील निवासस्थानी भेट घेतल्याची माहिती.
मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रासाठी पहिल्या जागतिक शिखर परिषदेचं आयोजन. नोव्हेंबरमध्ये भारताकडून होणार आयोजन. कल्कीनं बॉक्स ऑफिसवर ओलांडला एक हजार कोटींचा टप्पा. निर्मात्यांकडून प्रेमाचा उत्सव म्हणत आभार व्यक्त. भारताचा झिम्बाब्वेला झटका. हरारे येथे झालेल्या चौथ्या टी ट्वेंटी सामन्यात झिम्बाब्वेचा दहा गडी राखून पराभव. भारतीय गोल्फपटू अर्जुन अटवालनं कौलिंग कंपनीज चॅम्पियनशिप गोल्फमध्ये मारली बाजी. फायरस्टोन कंट्री क्लब येथे पार पडली स्पर्धा.